नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान लोकसभा निवडणूक प्रचार काळात मावळात झालेल्या महायुती सभांमधून आजी माजी आमदारांनी केलेली वक्तव्ये मतदानावर चर्चेचा विषय ठरत आहे. मावळात राजकीय भूकंप होणार, पण नक्की कधी होणार, कुठे होणार? विधानसभेची निवडणूक तोंडावर असताना नेमके दे धक्का तंत्र वापरणार की दोघे आजी माजी आमदार मिळून विरोधकांवर दे धक्का तंत्राचा वापर करणार, याबाबतच्या उत्सुकतापूर्ण चर्चांना सध्या मावळ तालुक्यात उधाण आलं आहे. दरम्यान गतवेळी झालेल्या मावळ विधानसभा निवडणुकीत उमेदवार सुनील शेळके यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर निवडणूक लढवत तत्कालीन राज्यमंत्री बाळा भेगडे यांचा दारुण पराभव केला होता. तालुक्यातील सलग पंचवीस वर्षाच्या भाजपच्या प्रस्थापित सत्तास्थानाला शेळके यांच्या विजयाने सुरुंग लागला. दरम्यान राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आले आणि आमदार शेळके यांना विधानसभेत सत्ताधाऱ्यांच्या बाकावर बसण्याची संधी मिळाली. सत्तेतील आमदार म्हणून त्यांनी उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजित पवार यांच्याशी विश्वासाचे संबंध अधिक बळकट करून मावळ तालुक्यासाठी भरघोस निधी आणत विकासाच्या कामातून जनमतावरील पकड अधिक घट्ट केली. राजकीय भूकंपानंतर राज्यात शिंदे फडणवीसांचे सरकार सत्तास्थानी आले. आमदार शेळके यांना किमान वर्षभर विरोधात बसावे लागले. या काळात तालुका भाजप पुन्हा आक्रमक झाली. शिंदे फडणवीस सरकारमध्ये अजित पवार यांनी त्यांचा गट सहभागी करून भूकंपाचा दुसरा हादरा दिला आहे. साहजिकच आमदार शेळके पुन्हा सत्ताधाऱ्यांच्या गटात बसले. या सर्व घडामोडीत स्थानिक पातळीवरही त्याप्रमाणे बदल घडत गेला. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळायचा या एकाच हेतूने राष्ट्रवादी आणि भाजपाचे आजी माजी आमदार युतीचा नारा देत एकत्रित आले. एवढेच नाही तर चार वर्षांपूर्वी एकमेकांच्या विरोधात लढलेले हे दिग्गज विरोधक लोकसभा निवडणुकीत एकत्रित आल्याने मावळवासीयांनीही समाधान व्यक्त केले होते. दरम्यान भेगडे व शेळके हे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांचा प्रचार एकत्रित करताना दिसले. परंतु प्रचार काळात झालेल्या एका सभेत आमदार शेळके यांनी तुम्हालाही माहिती नसेल की तुमच्या खाली मी सुद्धा सुरुंग लावून बसलोय असे वक्तव्य केले होते. तर भेगडे यांनी दुसऱ्या सभेत सुरुंग विरोधकांना लावायचाय, महायुतीला नाही असे वक्तव्य केले होते. या नेत्यांनी केलेल्या वक्तव्यांनी मात्र मावळवासियांमध्ये पुन्हा संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. दरम्यान या आरोप प्रत्यारोपांमुळे आता आजी माजी आमदारांनी केलेल्या वक्तव्यांची आठवण मतदारांना होत आहे. दोन्ही नेत्यांनी सुरुंग लावण्याबाबत केलेली वक्तव्ये नक्की कोण कोणाला सुरुंग लावणार की दोघे मिळून विरोधकांना सुरुंग लावणार हे निवडणूक निकालानंतरच स्पष्ट होईल. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.